दत्तामामा भरणे धनगर समाजाचे जनतेतून निवडून आलेले एकमेव आमदार. त्यांचा मतदारसंघ इंदापूर हा धनगर आरक्षणाचं केंद्र मानला जातो. इंदापुरात धनगरांची आरक्षणाची आंदोलनं ही अधूनमधून होत असतात. 2014मध्ये तर ऐन निवडणुकीच्या तोंडावरच धनगर आंदोलकांनी तत्कालीन इंदापूरचे आमदार आणि मंत्री असलेल्या harshvardhan patil यांच्यावर शाई फेकली होती. त्यात त्यांच्या डोळ्याला इजा झाली होती आणि त्यानंतरच झालेल्या विधानसभा निवडणुकीत धनगर असलेल्या दत्ता भरणे यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत काँग्रेसच्या harshvardhan patil यांचा पराभव केला होता. त्यानंतर 10 वर्ष हर्षवर्धन पाटलांना इंदापूरची गादी परत मिळवता आलेली नाहीये. तीच गादी पुन्हा मिळवण्यासाठी हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यात आता पुन्हा धनगर आरक्षणाचा मुद्दाही पेटलेला आहे आणि इंदापूरचं राजकारणही पेटलेलं दिसतंय. त्यामुळे इंदापूरमध्ये harshvardhan patil असो वा दत्तामामा भरणे असो, दोघांनाही टेन्शन असणार हे मात्र नक्की. इंदापूरचं राजकीय समीकरण काय? बारामतीच्या शेजारी असलेला इंदापूर मतदारसंघ हा 2014 पर्यंत पाटील घराण्याचा बालेकिल्ला राहिलेला आहे. स्वतः harshvardhan patil 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत, तर त्यांचे चुलते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री शंकरराव पाटील हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. harshvardhan patil यांचा विचार केला तर गेल्या 4 निवडणुकीत त्यांच्या विरोधात भरपूर मतदान झालेलं दिसतंय. 2009 पासून harshvardhan patil आणि दत्तात्रय भरणे यांच्यात विधानसभेची लढत होते. 2009 मध्ये तर दत्तामामा भरणेंनी अपक्ष निवडणूक लढवली, केवळ 7,000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यावरून हे लक्षात येतं की harshvardhan patil यांच्या विरोधात एक मोठी वोट बँक इंदापूरमध्ये आहे. तसं कालपर्यंत हर्षवर्धन पाटलांच्या घराण्याचं राजकारण हे पवार विरोधात राहिलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीत पवार हे इंदापूरमध्ये जातीने लक्ष घालतात. 2009 मध्ये दत्तामामांनी मिळवलेली मतं ही पवारांच्या अदृश्य घड्याळामुळे मिळाली होती असं देखील बोललं जातं. धनगर समाजाची मोठी लोकसंख्या या मतदारसंघात आहे, त्यामुळेच दत्तामामा भरणे यांना धनगर समाजाची मतं अधिक पवारांची मतं असं सगळं समीकरण इंदापूरमध्ये गेल्या 2 टर्मपासून जुळून येत आहे. त्यातूनच दत्तामामा आमदार होत आहेत असंही बोललं जात आहे. पण यावेळी मात्र इंदापूरमधली राष्ट्रवादीची मतं कोणत्या पवारासोबत राहणार त्यावर इंदापूरचा आमदार ठरणार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत इंदापूरमधून सुप्रिया सुळे यांना 25,000ची लीड मिळाली होती. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवारांसाठी दत्तामामा भरणे, harshvardhan patil मैदानात उतरले होते. त्यावेळी चर्चा रंगली होती की इंदापूरचा उमेदवार कोण असणार. पण हर्षवर्धन पाटलांनी पवारांकडे प्रवेश करताना आतली गोष्ट सांगितली. लोकसभा निवडणुकीत आपण सुप्रिया सुळेंना मदत केली असं harshvardhan patil पक्षप्रवेश करताना म्हणाले. त्यामुळे अजित पवारांवर एक प्रकारे कुरघोडीच हर्षवर्धन पाटलांनी केल्याचं यावरून दिसून आलं. मात्र इंदापूरमधून 2019मध्ये 70,000ची लीड घेणाऱ्या सुप्रिया सुळेंना harshvardhan patil यांनी मदत करूनही केवळ 25,000ची लीड यावेळी मिळाली असेल त्यामुळे विधानसभेलाही 25,000ची लीड दत्तामामा भरून काढू शकतात अशी देखील चर्चा आहे. इंदापूरमध्ये गेल्या 3 विधानसभा निवडणुका पाहिल्या तर 2009, 2014 आणि 2019मध्ये harshvardhan patil विरुद्ध दत्तात्रय भरणे अशाच थेट लढती झाल्या आहेत. 2009मध्ये harshvardhan patil हे मंत्री होते. आघाडीमध्ये काँग्रेसने ती जागा हर्षवर्धन पाटलांसाठी आपल्याकडे घेतली. त्यामुळे दत्तामामांनी अपक्ष अर्ज भरला आणि त्याला पवारांनी छुपी मदत केली होती. त्या निवडणुकीत हर्षवर्धन पाटलांना 92,000 मतं मिळवता आली होती, तर दत्तामामांना 84,000 मतं मिळाली होती. 2014मध्ये सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. धनगर समाजामध्ये आक्रोश होता. सहकार मंत्री असलेल्या harshvardhan patil हे काँग्रेसच्या तिकिटावर तर दत्तामामा भरणे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत होते. अजित पवारांनी पूर्ण ताकद दत्तामामांच्या मागे लावली होती आणि निकालही तसाच लागला. दत्तात्रय भरणे यांना 1,08,000 मतं मिळाली होती, तर harshvardhan patil यांना 94,000 मतं मिळवता आली होती. पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसने शेजारी असलेला मतदारसंघ जिंकला होता. 2019मध्ये harshvardhan patil हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यात दत्तामामांना 1,14,000 तर हर्षवर्धन पाटलांना 1,11,000 मतं मिळाली होती. केवळ 3,000 मतांनी पुन्हा हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला होता. पाटील आणि भरणे दोघांनाही टेन्शन का? इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांचा सहकारी साखर कारखाना आहे. सहकार क्षेत्रात हर्षवर्धन पाटलांची मोठी पकड आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवरही harshvardhan patil यांचंच वर्चस्व आहे. पण तरीही 50% अशी मतं आहेत जी नेहमीच हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात कायम मतदान करतात असं बोललं जातं. 2014मध्ये harshvardhan patil काँग्रेसच्या तिकिटावर तर 2019मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढले आणि हरले. आता त्यांनी राष्ट्रवादीची तुतारी हाती घेतली आहे आणि तुतारी चिन्हावर ते यावेळी निवडणूक लढवतील. शरद पवारांची ताकद त्यांच्या मागे उभी असेल. शिवाय लोकसभेला सुप्रिया सुळेंना मताधिक्य असल्याने हर्षवर्धन पाटलांना इंदापूरची जागा जिंकण्याची आशा आहे. पण इंदापूरमध्ये नेहमीच लोकसभा आणि विधानसभेला झालेल्या मतदानात मोठी तफावत ही राहिलेली आहे. इंदापूरमध्ये दत्तामामांसाठी अजित पवार देखील मोठी ताकद लावतील. त्यामुळे दोन्ही पवारांची ताकद इंदापूरमध्ये दोन्ही उमेदवारांसोबत असेल. शिवाय सुप्रिया सुळेंसाठी ज्यांनी प्रचार केला ते हर्षवर्धन पाटलांच्या एंट्रीमुळे नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यांना अजित पवारांनी जर गळाला लावलं तर नवल वाटायला नको. नेहमीच पवार विरोधात राजकारण करणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रवादीची मतं मिळवणं हे देखील मोठं काम असणार आहे. दुसरीकडे गेल्या 5 वर्षात आमदार दत्तामामा भरणे यांनी इंदापूर तालुक्यात प्रत्येक छोट्या मोठ्या गावात आपले मतदार बनवले आहेत. भरणेंनी एक मोठी वोट बँक गावागावात तयार करून ठेवली आहे. त्यातही हर्षवर्धन पाटलांविरोधातील मतं मिळवण्यात दत्तामामा हे नेहमीच यशस्वी झालेत. पण जर राष्ट्रवादीची मतं पवारांमुळे हर्षवर्धन पाटलांना मिळाली तर दत्तामामा भरणेंना धक्का बसू शकतो. त्यामुळे जरी harshvardhan patil पवारांसोबत आले असले तरी ते टेन्शनमध्ये असतील आणि दत्तामामा विद्यमान आमदार असले तरी त्यांनाही मतं टिकवण्याचं टेन्शन असेल. बारामतीचे पवार याआधी एकतर्फी इंदापूरच्या निवडणुकीत लक्ष घालायचे. आता दोन्ही उमेदवारांवर पवारांचा डोळा असेल. आता या सर्व घडामोडींमध्ये शेजारच्या बारामती नावाच्या घरात राहणारे पवार काय करतात त्यावर इंदापूरची बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. आता दत्तामामा पुन्हा आमदार होऊन हॅट्रिक साधतात की इंदापूरची जागा harshvardhan patil पुन्हा मिळवतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इंदापूरचा पुढचा आमदार कोण असेल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.